आज माऊलीचा शाळेचा पहिला दिवस. कसा गेला शाळेचा पहिला दिवस?
पोट दुखायला लागले.
पोट दुखायला लागले. हा,
सावड्या गेलाय बाथरूमला.
बाथरूमला गेला कुठे?
हा. चला इकडे.
तर माऊलीची ही शाळा आहे बघा, घराजवळच शाळा आहे. साई गेलाय बाथरूमला या ठिकाणी. इकडे माऊली, माऊली इकडे. इकडे पोरांसाठी हे झोके पा, किती भारी आहे. आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये ही शाळा आहे. इकडे घसरगुंडी पण आहे. इकडे ना काय आहे?
इकडे या तुम्ही. इकडे या तुम्ही.
तू इकडे इकडे लवकर, घरी जायचंय.
इकडे या. चला.
साई गेलाय बाथरूमला, यांचे पोट दुखायला लागले. अर्जंट सरांनी फोन केला. येते माऊलीचे तनूचे सर आहे हे, गायकवाड सर.
नमस्कार.
नमस्कार. कस काय गेला आजचा पहिला दिवस पोरांचा?
आजचा पहिला दिवस अतिशय छान गेला. मुलांनी खूप सुंदर असं सहकार्य केलेलं आहे तुमच्या. आणि आत्ता कुठं त्यांची वेळ झाली वाटतं झोपायची, त्यामुळे पोट दुखायला लागलं तिघांचंही सोबत, म्हणून तुम्हाला फोन केला मी.
हा, <laughs> जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तुंबडे वस्ती सोनगाव, दोन हजार तीन ला ही शाळा इथं बांधली आहे. तर या ठिकाणी लहान मुलं बघा किती आनंद घेत आहे झोक्यांचा. माऊली इकडे पाण्याचा हा जार पण ठेवलाय, त्याचं पाणी पण गळायला लागलंय इथे.
पप्पा पोट दुखायला लागले तनु ना.
साईला येऊ दे ना मग.
पोट दुखायला लागले
तुझं पोट दुखतंय का? तनूचं पोट दुखतंय?
तनु ना.
तनू आला का?
आला साड्या, आला साड्या.
तुझं पोट दुखायला लागलं का? कुठे काय होते पोटात? काय होते सांग. काही होत नाही. काय रे खोटं बोलतो?
खोटं बोलते ती.
तुझं पोट दुखत असल.
मी आवाज ऐकला.
कशाचा?
तनु तनु म्हटली पोट दुखते माबी, मग खोटं बोलत म्हणत्या.
तुझं दुखतंय का पोट?
मग
कुठं दुखतंय दाखव.
इथं असं.
इथं गुडगुड करते का?
हा.
का झोप आली तुला?
झोप नाही.
बर चल मला वर्ग दाखव तुझा तोवर. चल, कोणत्या बेंच कोणत्या बेंचवर बसला होता तू? तुझी बेंच दाखव. ही वाली बेंच आहे.
हा.
तिघ पण याच्यावर बसले होते का?
हा.
हे झाले इकडे,
हे काय भारी भारी चित्र काढले रे.
पप्पा.
हे झाले, अरे हे पण झाले सर, मग हे पण चारही पण झाले आमचे.
हे तक्ते शिकवले का?
ॲनिमल्स वगैरे, हत्ती कोणता आवडतो काय, इकडे दोन्ही झाले, इकडे हे चार अक्षर झाले आणि स्टँडिंग लाईन झाली.
हा, एबीसीडी शिकवलं.
हे त्यांनीच केलंय सर्व
पप्पा,
पोरांनीच केलं का?
आजच्या दिवस. हो, मुलं करतो.
काय अभ्यास केला?
सरनी हे लिहिलंय त्याच्यामध्ये असं.
तू लिहिलं का काही?
हा.
काय लिहिलं?
सर सारखं.
सरांसारखं?
हा.
अच्छा, गुड बॉय.
हे काय लिहिलं माऊली? हे काय होतं?
काय?
ते काय सांग बरं.
हो.
काय?
ऍपल आहे तो.
ए.
ए ऍपल,
ऍपल.
हा, दुसरा
ऍपल तो
बी.
बी
बी हा
बी अजून
सी के
सी आणि हा
डी.
डी
डी
डी कशाचा? डी कशाचा?
डी असं गाडी सारखं.
गाडी चालवली का आपण? कार शीची कार चालवली का?
हा हा
कारची अशी केलं ना, कसं केलं होतं आपण?
हा
करून दाखव बापाला गाडी कशी चालवली.
कसं केलं होतं?
अशी अशी झाली ना गाडी, कार आम्ही चालवली तेव्हा तो सी झाला तयार.
हा, असं आहे का?
हा आणि डॉलचा कसा डॉल आपण घेतला ना,
<laughs>
हा हा रस्ता बनवलाय का?
आहे का नाही, ते पण घेतला आज. रस्ता बनवला. तू आज लिहिलं ना, तुझा पहिला दिवस छान गेला ना, चॉकलेट खाल्ले, फुलं दिले तुला मी.
हा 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 काय?
कोण कोणला फुलं दिले? फुलं दिले ना आपण?
हा
हे फुल दिलं तुला?
हा तर
अर त्याचं पार सोळा करून टाकला तू. काय ग?
ते खाली फूट खाली फूट.
हा, खाली ठेवलं होतं.
हा
खाली ठेवलं, खाली ठेवलं, हा खाली.
बरं, काय पाणी वगैरे वॉटर बॅग मधलं पाणी पिला का तू?
हा
जेवण जेवणला काय आणलं होतं रे? टिफिनला काय आणलं होतं?
काय
टिफिनला डब्याला काय आणलं होतं?
डब्याला काय आणलं होतं?
टिफिन म्हणते.
हा, पण त्याच्यात काय होती भाजी पोळी काय होतं?
पोळी.
पोहे होते.
हा पोहे कोणाला दिले तू आज?
हा एकट्यालाच खाल्लं.
पोहे कोणाला देत होता तुझ्या मित्राला? नाही ना, दिले ना तुम्ही बघितले ना, चावलं दिले का नाही?
तेवढ्याला दिले.
मग
काय आणलं होतं डब्याला?
पापड मिरची.
पापड मिरची. साईच्या डब्याला काय होतं?
पापड मिरची कुरडई.
कुरडई होती, कुरडई.
जर निघायचं का आता घरी?
चला चला. येस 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 येस.
चला चला चला, येऊ का सर?
बाय कर सरांना.
सरांना बाय करा.
ए उद्या या.
उद्या यायचं ना पुन्हा शाळेत? आवडली ना शाळा? येणार आहे ना तू? चला चला चला. साई कुठे गेला?
त्याचं आवरलं
इकडं इकडं पुढं
आलं
अजून तो आलाच नाही अजून बाथरूम मधून.
बघ रे, त्याला दे ना.
कोणी मॅडम आहे का इथं बाथरूमला?
आहे ते नानी गेल्या.
म्हणजे लहान मुलांसाठी सुविधा आहे बा, लेडीज पण आहे.
हा
हा,
गाडी तापून गेली.
तापले ना? काय पोषण आहार?
दुपारी पोषण आहार खिचडी भात होता आज.
निघालस तू पप्पा, भोंगळं निघालं.
हा,
नानी आज काय होतं जेवण? खिचडी भात.
खिचडी भात होता. खिचडी भात खाल्ला का माऊली?
नाही मला आवडत.
नाही.
ये
काय गेलो ना, मला तर नाही काम आला.
घाम आला?
घाम आला रे, गरम होत रे अजून, पाऊस येईल, पाऊस येईल ना.
घाल आता दप्तर. चाल,
त्याच्या बुटान बुटान ते पडला काय रे तू?
बुटा आणा त्याचे.
हे पडलं होतं का इथे? हे काय झालं?
अर काय लागलं रे?
तरी गाडीला बोललो होतो मी.
पडला होता?
घाल ते शूज शूज घालून घे, चाल.
घाल बुट घाल.
मला येत नाही.
दे त्याला खाली बस, खाली घालून दे त्याला.
घालता येत नाही, घाल.
थांब थांब तो घालून.
हा पाय याच्यात टाक टाक.
ओम हात लाव रे.
तर यांची ही आहे निसर्ग सान्निध्यात ही शाळा आहे, सोनगावमध्ये ही शाळा.
सतरा अठरा एकोणावीस.
चला चाल
कुठं गेली? गेली वाटतं.
चला, बसा गाडीवर.
किती गरम झालं.
गाडीला तापली असेल हा ना आता? तापली ना? तापली का? काय झालं?
तापली का गाडी?
हो.
मग आता काय करायचं सांग आता.
पाणी टाका ना.
पाणी कुठून आणायचं?
माझ्या बॅग मध्ये आहे.
ए हा, टाक ते पाणी टाक याच्यावर. खूपच तापलंय रे बापरे. चटकाच बसतो तव्याला, जसा चटका बसतो तसा. टाक पाणी, दाखव इकडे. चोळ हाताने चोळ ना हे सीट. चोळ चोळ या बाई, इथे चोळ आता. फार तापलं, ऊनच लई इतकं कडक आहे का बस.
हो.
धर हे घे घे.
याच्यावर टाका ना.
तुझ्या तुझ्या वॉटर बॅग मध्ये आहे का पाणी?
टंकीवर आहे ना.
दे इकडे, दे इकडे, टाक, दाखव इकडे, दाखव.
दिल में ध्यान के चक्कर में खतम झालं.
हा घे. हम्म, आता काय नाही, बसा अगदी पाच मिनिटात घरी जाऊ आपण.
पप्पा हे मा अंगात टाकून द्या ना.
हा, हे तिन्ही शिक्षक आहे, आवारे सर, कांडेकर सर, कांडेकर ना, आणि गायकवाड सर.
बरोबर काय कर.
माऊली बसला गाडीवर. चल साई, बस बस, चल बस
बोलला ना.
बस लवकर.
येत नाही.
बसता येत नाही तनू? इथं खेळत बसायचंय का?
नाही.
चाल ना मग.
ए.
सरांना बाय करा तिघ.